devmanus madhala adhyay या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की हिम्मतराव लेडीज टेलरच्या दुकानामध्ये म्हणजेच गोपाळकडे गौतमी पाटील तिचा ब्लाऊज शिवायला टाकायला आलेली असते. त्यानंतर गोपाळ म्हणतो की मी जुन्या मापावर ब्लाऊज शिवत नाही, मला नवीन माप घ्यावं लागेल. गौतमी पाटील माप देते आणि त्याला म्हणते की तुम्ही फारच सज्जन आहात, मला लोक टच करायला बघतात परंतु तुम्ही मला हातसुद्धा लावला नाही. आणि गौतमी पाटील गोपाळवर अगदी फिदा होऊन निघून जाते. त्यानंतर इकडे हिम्मतरावला जेव्हा कळतं की गोपाळच्या शॉपवर गौतमी पाटील आलेली आहे, तो धावत पळत येतो, परंतु त्याची आणि गौतमी पाटीलची काही भेट होत नाही. त्यानंतर गोपाळ जेव्हा घरी येतो, हिम्मतराव त्याला अगदी स्पेशल ट्रीटमेंट देतो. त्याला म्हणतो की अरे गोपाळ, तुझ्याकडं तुझ्या शॉपमध्ये तमासगिरीन आली होती म्हणा, आणि माझी अशी इच्छा आहे की तिला आपल्या घरी जेवायला बोलवायला पाहिजे, तिचा आपण आदर सत्कार करायला पाहिजे. हे ऐकल्यावर रंजना आणि फुलाबाई यांना फार राग आलेला असतो की हिम्मतरावनी गौतमीला कशाला घरी बोलवलेलं आहे. त्यानंतर गोपाळ म्हणतो की मी अजिबात त्या गौतमी पाटीलला घरी जेवायला बोलवून आणणार नाही, आणि मग गोपाळ तिथून निघून जातो. त्यानंतर वाड्यावर एक नवीन संकट आलेलं असतं, ते म्हणजे सुभाषराव. सुभाषराव त्याच्या मुलीला घेऊन, त्या मुलीचं नाव आहे लाली, लालीला घेऊन, लाली बॅग घेऊन आलेली असते. सुभाषराव हिम्मतरावला जोरजोरात आवाज देतो आणि म्हणतो बाहेर ये, तुम्ही मला एक शब्द दिला होता, ते शब्द ध्यानात आहे का नाही? हिम्मतराव म्हणतो कोणता शब्द, गोपाळच आला नाही अजून. सुभाषराव म्हणतो की गोपाळ आलेला आहे याचं आम्हाला आमच्यापर्यंत बातमी पोचलेली आहे. त्यानंतर हिम्मतराव त्याच्या दोन्ही बायकांना दम देतो आणि म्हणतो की आपण गोपाळ आलाच नाही असं उठवायचं आहे आणि गोपाळची खरी बातमी आपण या सुभाषरावाला द्यायची नाही. सुभाषराव लालीला म्हणतो की लाली चल घरात, हे तुझंच तर घर आहे, आपण बिनधास्तपणे घरात जायला पाहिजे. आता ही लाली दुसरी तिसरी कोणी नसून गोपाळची जुनी बायकोच आहे. ती एवढे दिवस गोपाळची वाट बघत बसलेली असते आणि गोपाळ आलाय हे समजल्यावर तिचे वडील सुभाषराव लालीला घेऊन आलेले असतात. परंतु हिम्मतराव आणि त्याच्या घरातल्या कोणालाही ही लाली आवडत नसते. काय आता हा गोपाळ लालीला आपली बायको म्हणून ॲक्सेप्ट करणार का? आणि आता ही लाली गोपाळवर कोणतं नवीन खतरनाक संकट आणणार हे त्या भागामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.